ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये पावसाळ्यातील एक दिवस या निबंधाविषयी माहिती बघूया. पावसाळा हा सर्व मुलांचा आवडता ऋतू. खूप पाऊस, सगळीकडे पाणीच पाणी, खेळायला मजा. कधी कधी शाळा बुडवायला मिळते. असेच एक दिवस झाले. रात्रीपासून धो धो पाऊस पडत होता. आई बाबा सकाळी कामावर कसे जायचे या चिंतेत होते. मी आणि मिनू मात्र उद्या शाळा नाही म्हणून खुश होतो. सकाळी पाऊस कमी झाला म्हणून आई आणि बाबा तसेच कॉलनीतील मोठी माणसे कामावर गेली. आम्ही मुले मात्र घरीच होतो. सगळीकडे पाणी साचले होते. त्यात कागदाच्या होड्या सोडत होतो, नाचत होतो. शेवटी थकून दुपारी घरी आलो. मी खिडकीमध्ये बसून बाहेरची गंमत पाहत होते. पाऊस पुन्हा वाढला होता. तेवढ्यात मैदानाच्या दुसऱ्या बाजूला साठलेल्या पाण्यात मला काहीतरी हालचाल दिसली. मी आधी लक्ष दिले नाही, पण मला गप्प बसवेना. मी तसाच पावसात पळत पळत त्या खड्ड्यापाशी गेलो. पाहतो तर काय, छोटेसे केस फक्त पाण्यावर दिसत होते. मी लगेच हात घालून पाहिले तर छोट्या मुलाचे डोके लागले. मी पटकन त्या मुलाच्या खांद्याला धरून वर काढले. हा तर कॉलनीत राहणारा 2 वर्षाचा चिंटू. मी ओरडल्यावर इतर लोक जमा झाले. त्यांनी चिंटूच्या पोटातील पाणी काढले. त्याला डॉक्टरकडे नेले. आपल्या ताईबरोबर पाण्यात खेळायला गेलेला चिंटू कधी खड्ड्यात पडले हे तिला कळलेच नव्हते. सर्वांनी माझे प्रसंगावधान दाखवल्याबद्दल कौतुक केले. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये पावसाळ्यातील एक दिवस या निबंधाविषयी माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळू शकते. धन्यवाद.